यानंतर आपल्या गावचे शिक्षणतज्ञ तांबडे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द आम्हाला बहुमूल्य विचार व्यक्त करावे.
हॅलो, आता सगळ्यांची मी पहिल्यांदा माफी मागतो, कारण सगळ्यांचे डोले अगदी घरी लागले आणि मुलांना सुद्धा कधी आम्हाला खाऊ मिळतोय या आशेने आहेत. तर मी दोन शब्द थोडक्यात बोलतोय आणि माझं संभाषण पूर्ण करतोय. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पावो, जो जो वंचिल तो ते पावो, प्राणीजात असे म्हणत सकल विश्वाची काळजी घेणारे संत ज्ञानोबा माऊली आजही त्या युगपुरुषाचं नाव ऐकल्यावर आमच्या प्रत्येक मातेला माझ्याही असं उदरी पुत्र जन्माला यावं असं वाटतं. ते आपले सर्वांचे छत्रपती शिवाजी महाराज, ज्या राजपुत्राचं नाव ऐकल्यावर ज्या राजपुत्राचं नाव ऐकल्यावर अगदी तरुणांचं आणि सर्वांचं नसानसातील रक्त खवळतं आणि आपल्या वागण्यातून ज्यांनी दाखवून दिलं की आम्ही साध्या मुंगीच्या वाट्याला जात नाही, आम्ही साध्या मुंगीच्याही वाट्याला जात नाही, परंतु आमच्या वाट्याला कोणी आडवा आला तर आम्ही सिंहाच्या जबड्यातील दातही मोजायला घाबरत नाही, असे जगातील एकमेव राजा असा शिव छत्रपती शंभू महाराज. तसेच विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली आणि गीती गीते गतीविना वित्त गेले.
हे सगळं
अविद्येने केले,
हे सगळं
एका अविद्येने केले.
कार्य अविद्येने केलं असं जगाला ठणकावून सांगणारे महात्मा ज्योतिबा फुले. मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे आणि माझ्या जीवनाच्या शेवट शेवटापर्यंत भारतीयच राहील असे म्हणत युगपुरुषाने लाल झेंडा, भगवा झेंडा, निळा झेंडा हे सर्व झेंडे बाजूला ठेवून भारतीय तिरंग्याचा सर्वोच्च स्थान दिलं असे भारताचे महान सुपुत्र शिवरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाप हो जेवणाचा ताट सोडा, बाप हो जेवणाचा ताट सोडा, पोराला कपडे घेऊ नका, बायकोला साडी घेऊ नका, पण पोराला शाळेत शिकायला धाडा असा जगाला आगला वेगळा संदेश देणारे राष्ट्रसंत गाडगे महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, स्त्री शिक्षणाची जननी, स्त्री शिक्षणाची आई आणि देवता सावित्रीबाई फुले या सर्व युगपुरुषांना व मा मातांना वंदन करून तुमच्या सगळ्यांच्या टाळांच्या गजरात छत्रपती शिवरायांना प्रथम मी मानाचा मुजरा करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय वाडकर साहेब, तसेच शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा म्हात्रे मॅडम, तसेच गावच्या प्रथम नागरिक आणि ग्रामपंचायतच्या सदस्या अरुणा आणि ज्यांनी या गावाचा आज दहा वर्ष कार्यभार सांभाळला असे गावचे अध्यक्ष सन्माननीय रामनाथजी घाग साहेब, खजिनदार म्हात्रे साहेब, तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष मनोहरजी गुंडे, तसेच ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच मांडलेकर साहेब, तसेच प्रतिष्ठित सांगूदादा मांडलेकर साहेब, तसेच या कार्यक्रमाला नेहमी शोभा यावी म्हणून कार्यरत असणारे नारायण घाग साहेब, तसेच देशप्रेमी माझे बांधव आणि खरंच आवर्जून नेहमी उपस्थित असतात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवतात अशा माझ्या महिला भगिनी यांचे मी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना हार्दिक स्वागत आणि सर्वांचे शाळा व्यवस्थापन समितीचा कमिटीचा मेंबर म्हणून मी सगळ्यांचे आभार मानतो.
आज आपण स्वातंत्र्य प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. आपला देश देशामध्ये आपले दोन कार्यक्रम साजरे करतात. कोणकोणते हो? आपला देश स्वातंत्र्य कधी झाला? पंधरा ऑगस्ट. ठीक आहे. कधी? एकोणीसशे सत्तेचाळीस. आणि आजचा दिवस कशासाठी आपण साजरा करतो? संविधानाचा. बरोबर आहे. आपला देश स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला झाला, परंतु आपल्या देशावर दीडशे वर्ष इंग्रजांचं राज्य होतं. आपल्याला देश तर स्वातंत्र्य झाला, आपल्याला स्वातंत्र्य मिळाला, परंतु हे कार्य चालवायचे कसं असा कोणताही मसुदा आपल्याकडे तयार नव्हता. याची पूर्ण जबाबदारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती होती. आणि या मसुदेचे अध्यक्ष, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? आहे का कोणाला माहिती? डॉक्टर बाबासाहेब नाही नाही डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे घटना समितीचे अध्यक्ष होते.
नाही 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 घट घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि मसुदा समितीचे आंबेडकर.
आणि सॉरी, चुका होत असतात, समजावून घ्या. तर ही राज्यघटना लिहिण्याचे काम अतिशय मेहनतीचं होतं आणि हे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं. आणि ही घटना लिहिण्यासाठी गुरुजींनी सांगितलं की दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले. त्याच्यानंतर ही घटना एकोणीसशे एकोणपन्नासला अस्तित्वात आली. परंतु या घटनेत काही लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं, त्रुटी घेतल्या. महात्मा गांधीजींनी सांगितलं की लोकांनी जो निवडून द्यायचा आहे ती लोक ही सुशिक्षित असली पाहिजे. गांधीजींचं म्हणणं होतं की ती लोक सुशिक्षित असली पाहिजे, कमीत कमी आठवी पास पाहिजे आणि जी लोक संस्थाने चालवतात किंवा जो कर भरतात त्यांनाच हा अधिकार देण्यात यावा असा गांधीजी महाराजांचं म्हणणं होतं. परंतु हे म्हणणं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मुळीच मान्य नव्हते. त्यासाठी त्यांनी त्यांचा कायदा, माझे त्यांचं एक म्हणणं होतं की माझी गोरगरीब जनता आहे, जो सज्ञान होईल त्याला प्रत्येकाला हा स्वतःचा राजा किंवा प्रतिनिधी निवडण्याचा अधिकार असला पाहिजे. आणि मला सांगा, सव्वीस जानेवारीच हा दिवस का निवडण्यात आला आहे का कोणाला माहीत?
पूर्वी सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीसला देशात राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती आणि राष्ट्रीय काँग्रेस हा एकच पक्ष, त्यावेळी हा पक्षपात हा विषय नव्हता, स्वातंत्र्यासाठी लढणं हाच पक्षपात होता. आणि त्यावेळी एकोणीसशे तीसला सव्वीस जानेवारीला सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीसला राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली आणि तोच दिवस औचित्य साधून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपली राज्यघटना अस्तित्वात आली आणि म्हणून आज आपला हा दिवस आपण साजरा करत असतो. मी एक महिलांसाठी छोटीशी गोष्ट सांगतो की जी प्रेरणादायी असेल आणि मुलांनीही त्याचं अवलोकन करायचं आहे. एडिसन नावाचा, लक्षात घ्या, एडिसन नावाचा एक छोटासा मुलगा होता. तो जन्मदाच बहिरा होता, पण त्याच्या आईची खूप इच्छा होती की माझा एडिसन हा शिकला पाहिजे. त्याच्या आईने शाळेत घातलं त्याला. एक दिवस झालं, दोन दिवस झाले, तीन दिवस, आठ दिवस गेले. गुरुजी वर्ग त्यांना शिकवण्याचा अतोनात प्रयत्न करत होते. शेवटी कंटाळले ते, कारण एडिसनला हा कानाने ऐकूच येत नव्हता. त्यामुळे गुरुजी काय शिकवत होते ते त्याच्या ध्यानात येत नव्हते. आणि एक दिवस शेवटी ते एडिसनच्या मॅडमने ते एडिसनकडं चिठ्ठी लिहून दिली की एडिसन, ह्या चिठ्ठी तुझ्या आईकडे नेऊन द्या. बंद लिफाफ्यात चिठ्ठी होती. एडिसन धावत गेला, शाळा सुटली, एडिसन घरी गेला आणि बंद लिफाफ्याची चिठ्ठी आईकडे दिली. आई त्याची वाट बघत होती, का रे बाबा एडिसन कसा आजचा दिवस गेला? तो मला, आई आजचा दिवस खूप छान गेला, परंतु ही चिठ्ठी मला तुला देण्यासाठी सांगितलंय. ती चिठ्ठी आईने उघडली, बंद लिफाफ्यातली चिठ्ठी उघडली आणि त्याच्यात लिहिलं होतं की तुमचा एडिसन शिकण्याच्या पात्रतेचा नाही. या जगातील कोणताही शिक्षक, कुठलाही गुरुजी तुमच्या एडिसनला शिकवू शकत नाही. आमची शाळा ही मतिमंद मुलांसाठी नाही. कारण एडिसनला ऐकूच येत नव्हतं, त्यामुळे त्याच्या ध्यानातच येत नव्हतं काय सांगत होतो. त्यामुळे ते म्हणजे जसा वेडसर असतो त्या पद्धतीने तो राहत होता. आईच्या डोळ्यात खालकन अश्रू आले. हे जे वाचलं की उद्यापासून तुम्ही एडिसनला शाळेत पाठवू नका, हे ऐकून त्याच्या आईच्या डोळ्यात अश्रू आले.
ती रडायला लागली आणि एवढ्याच एडिसनने विचारलं, आई काय ग माझ्या बाईने, माझ्या मॅडमनी काय लिहिलंय? हे ऐकून लगेच ती सावरली, तिने अश्रू पुसले आणि एडिसनला सांगितलं, एडिसन तुझ्या बाईने असं चिठ्ठीत लिहिलंय की तू अतिशय हुशार आहेस, तू अतिशय हुशार आहेस, सर्व मुलांपेक्षा तू हुशार आहेस आणि तुझ्या एवढी मुलं हुशार होण्यासाठी वर्गातील मुलांना बरेच दिवस लागतील. त्या मुलं बाईंनी असं सांगितलंय की काही दिवस तुम्ही एडिसनला घरीच शिकवा, त्याला शाळेत पाठवू नका, त्यामुळे तू काही काळजी करू नको, जोपर्यंत शाळेतील मुलं तुझ्या एवढी हुशार होत नाहीत तोपर्यंत मी तुझा अभ्यास घरीच घेईन, तुला शाळेत जायची गरज नाही. आणि बघता बघता एडिसनचा अभ्यास त्याची आईच घेऊ लागली आणि पुढं एडिसन मोठा झाला आणि हाच एडिसन पुढं मोठा शास्त्रज्ञ झाला. माहीत आहे का त्याचा कोणी काय शोध लावला? एडिसनने काय शोध लावला माहीत आहे? एडिसनने पुढं ही जी आज ट्यूब पेटते, जो मी बोलतोय ते तुमच्यापर्यंत आवाज येतोय, या लाईटचा शोध आणि जगातील सर्वोत्तम शास्त्रज्ञ एडिसन झाला. ही किमया केवळ त्याच्या आईमुळे झाली. पुढे पुढे अनेक गोष्टीचा एडिसनने शोध लावला, जे आज त्याचा उपभोग आपण घेत आहोत. परंतु त्याच्यानंतर काही वर्षांनी, चाळीस वर्ष उलटल्यानंतर त्याची आई वारली आणि थोड्या दिवसांनी आईच्या बंद खोलीत हा एडिसन गेला आणि त्या बंद खोलीत एक पेटी होती, त्या पेटीत आईचा ऐवज होता, काही पत्र होते. त्या पत-, पेटीत त्या पत्र जो मॅडमने दिला होता त्याला, ते पत्र त्यांनी खोलून बघितलं आणि त्या पत्रात त्यांनी लिहिलं, मॅडमने लिहिलं होतं का तुमचा एडिसन शिकण्याच्या लायकीचा नाही, हा आयुष्यात शिकू शकत नाही. त्यावेळी मात्र एडिसनच्या डोळ्यात अश्रू आले आणि त्यावेळी आईचं त्याचं बोलणं त्याच्या मनावरती लगेच आठवलं की आईने मला जी ऊर्जा दिली होती, आई म्हणाली होती का तू अतिशय हुशार आहेस, आणि हे शब्द त्याच्या कानी घुमले होते आणि ती जिद्द, ते शब्द आज त्याला जगातील एक नंबरचा शास्त्रज्ञ बनवू शकला. हेच मला सांगायचं आहे की काही मुलं परमेश्वराने या जगात अनेक व्यक्ती घडवल्या, अनेक माणसं घडवली. आज आपल्या देशातील जनता तर एक एकशे चाळीस कोटीच्या वर गेली, परंतु परमेश्वराने असा एकालाही तंतोतंत असा घडवला नाही. त्यामुळं मला सर्व माता भगिनींना विनंती आहे की आपला मुला जर कुठे कमी असेल पण त्याला कमी लेखू नका. कारण आज बऱ्याचशा गोष्टी मी बघतो, सहज आपण एखाद्याच्या आई वडिलांना विचारला का हो तुमचा मुलगा कसा आहे, तर अगदी त्याची आईच म्हणते अहो काय एक नंबरचा ढ आहे, बरोबर की नाही? आपणच आपल्या मुलाला कमी लेखत असतो आणि हा कधी कधी परिणाम त्याच्या फार मनावर खोलवर जात असतो. कधीही आपल्या मुलांना आपण कमी लेखू नका. आज त्या एडिसनच्या आईने जर त्याला ऊर्जा दिली नसती, जर शक्ती दिली नसती आणि सांगितलं असतं का बा हा तर एकदम न शिकण्याच्या लायकीचा आहे, हा तर निव्वळ त्याच्या आईने म्हणजे सरांनीच मार्किंग केली, ते जर त्यांनी धरून बसलं असतं तर आजच्या घडीला आपल्याला ही लाईट, हे फिरणारे पंखे, आज बघा लाईट गेल्यावर झटकन आवाज गेला ना, ही किमया या जगात घडली नसती. तर माझे शिवाजी महाराजांना सुद्धा घडवण्यात त्याचे वडील जवळ होते काय? शिवाजी महाराजांना घडवण्यात त्याचे वडील जवळ होते काय? त्याच्या आईनेच घडवला. आणि माझी माता भगिनींना हीच विनंती आहे की आपल्या मुलांना कमी लेखू नका. आपला मुलगा ठीक आहे, अभ्यासात कमी असेल, परंतु पूर्ण ह्याच्यातच तो कमी आहे, फक्त अभ्यासात कमी असला म्हणून सगळ्या गोष्टी तो कमी असेल असा कदापि मानू नका. आपल्या शाळेतील बघा आता गुरुजींनी सांगितलं का डान्स ची स्पर्धा घडवत घडवत पुढे कुठे गेली आणि खरंच मी सुद्धा क्लिप बघितली, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. मी तर ग्रामस्थांना विनंती करेन का जो तुम्ही डान्स बसवला होता तो आपल्या रामनवमीला जर गॅदरिंग असेल तो पहिल्यांदा तो डान्स बसवा आणि बघा, खरंच डोळ्याचं पारणं फिटेल असा तो डान्स होता. एवढे आपली मुलं अतिशय हुशार आहेत. त्यामुळे मी कृपा करून सगळ्यांना विनंती करेन की आपण आपल्या मुलांना चांगली ऊर्जा देऊन आपली मुलं पुढे कशी जातील, त्यांचा मनोबल खच्चीकरण न करता ती कशी पुढे जातील याचा आपण सगळ्यांनी विचार करावा. एवढं बोलून मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली आणि सर्वांनी शांतपणे ऐकून घेतला त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.